नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये तुळस पवित्र मानली जाते. गणपती बाप्पाला दुर्वा आणि जास्वंदाचं फूल वाहतात, परंतु तुळस का वाहत नाही याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? याबद्दल एक पौराणिक कथा सांगितलेली आहे. पौराणिक कथेनुसार राजा धर्मात्माची कन्या तुळशी ही लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली. त्या दरम्यान गणपती गंगेच्या किनाऱ्यावर तपस्येत विलीन होते. गणपतीचे सुंदर स्वरूप पाहून तुळशी मंत्रमुग्ध झाली. तुळशीने गणपतीची तपस्या भंग केली. गणपतीने कारण विचारले असता तिने त्याच्याशी लग्नाची इच्छा व्यक्त केली. हे ऐकून गणपती म्हणाला, मी ब्रह्मचारी आहे, तुझ्याशी लग्न करू शकत नाही. हे ऐकून तुळशी संतापली आणि तिने गणपतीला शाप दिला की तुझे एक नाही दोन विवाह होतील. यावर भगवान गणेशानेही तिला शाप दिला की तुझे लग्न एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली. यानंतर गणेशजी म्हणाले, तू भगवान विष्णू आणि कृष्णाला प्रिय असल्यामुळे कलियुगात तुझी पूजा करणे मोक्षदायक ठरेल, परंतु तुला माझी पूजा करताना अर्पण करणे अशुभ मानले जाईल. तेव्हापासून श्री गणेशाच्या पूजेमध्ये तुळशी अर्पण करणे निषिद्ध मानले जाऊ लागले.